मी नेहमी प्रयत्न करत असतो की मालिकेमध्ये कोणत्याही प्रकारचा खंड पडू नये, पण सतत या ना त्या कारणाने काही ना काहीतरी अडचणी येतच राहतात. मी नवीन घरामध्ये शूटिंग सुरू केलं होतं, पण तिथं आवाज घुमत होता, म्हणून मी परत आपल्या घरात शूटिंग सुरू केलेलं आहे. आता अजून एक प्रॉब्लेम असा झाला आहे की माझा माईक हरवलेला आहे, पण तरीसुद्धा आपल्यापर्यंत स्पष्ट आणि मोठा आवाज पोचेल यासाठी मी प्रयत्न करतो. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा तथाकथित माफीनामा सत्य आणि विपर्यास भाग तीन मध्ये मी आपलं स्वागत करतो. सावरकरांच्या गळ्यामध्ये जो बिल्ला आलेला होता त्यावर शिक्षेचा दिनांक चोवीस डिसेंबर एकोणीसशे दहा, सुटकेचा दिनांक तेवीस डिसेंबर एकोणीसशे साठ असा लिहिलेला होता. त्या व्यतिरिक्त त्यांच्यावर लावलेले भारतीय दंड विधान अंतर्गत येणारे परिच्छेद होते. परिच्छेद म्हणजे कलम. त्यांच्या बिल्ल्यावर डी असं अक्षर कोरलेलं होतं, डी फॉर डेंजरस. स्वातंत्र्यवीर सावरकरांची सर्व मालमत्ता, अगदी त्यांचा चष्मा सुद्धा जप्त करण्यात आलेला होता. मुंबई विद्यापीठानं त्यांना बहाल केलेली बी एची पदवी सुद्धा काढून घेण्यात आली. सावरकरांना वर्षातून एक पत्र आपले धाकटे भाऊ डॉक्टर नारायणराव यांना पाठवायची अनुमती होती. अंदमानात येणारा बंदिवान हा शिक्षेचा सगळा कालावधी तुरुंगात काढत नव्हता. त्याला दोन ते तीन वर्षानंतर तुरुंगाच्या बाहेर काढलं जायचं. अंदमानच्या वसाहतीमध्येच तो स्वतंत्रपणे आपल्या कुटुंबासोबत किंवा लग्न करून राहायचा, ही त्याला सवलत मिळत होती. पण सावरकर बंधूंना मात्र ही सवलत नाकारण्यात आली होती. एकट्या सावरकरांना जर जन्मठेपेची शिक्षा झाली असती तर त्यांना तुरुंगाच्या बाहेर काढणं किंवा लीव्ह तिकीट, सुट्टीदर्शिका मिळणं अपेक्षित होतं. सुट्टीदर्शिकेनुसार एखाद्या बंदिवानाला थोड्याफार प्रमाणामध्ये वसाहतीचं स्वातंत्र्य दिलं जात होतं. वसाहतीमध्येच तो राहायचा, तिथं त्याला बढती मिळायची आणि तो स्वयंपूर्ण होईपर्यंत त्याला सहा महिने अधिकाऱ्यांकडून भत्ता दिला जात होता. असा स्वयंपूर्ण बंदिवान अंदमानातच स्वतंत्र नोकरदार म्हणून काम करेल अशी अपेक्षा होती. पण सावरकर बंधूंना भारतीय कारागृह आणि बंदी वसाहतीचे विशेष अधिकार म्हणजे फायदे नाकारलेले होते. म्हणजे दोन्हीकडून त्यांना तोटेच सहन करायला लागायचे. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. सावरकरांची त्यांच्या क्रांतिकार्यामुळे बॅरिस्टरची पदवी नाकारण्यात आली होती. तरीसुद्धा सावरकरांनी बॅरिस्टरीचा सगळा अभ्यास केला होता आणि परीक्षा दिलेली होती. ते ब्रिटिश निर्बंधाचे म्हणजे कायद्याचे गाढे व सखोल अभ्यासक होते. सावरकरच नव्हे तर भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातले बहुतांश क्रांतिकारक नेते हे ब्रिटिश निर्बंधाचे अभ्यासक होते. सावरकरांचे सहबंदी असलेले नंदगोपाळ, कांजीलाल ऋषिकेश कांजीलाल, सुधीर कुमार सरकार या बारिंद्र कुमार घोष अशा क्रांतिकारकांनी सुद्धा सरकारकडे आवेदन केलेलं होतं आणि आम्हाला भारतीय कारागृहामध्ये पाठवा किंवा बंदी वसाहतीचे विशेष अधिकार द्या अशी मागणी त्यांनी आपल्या आवेदनामध्ये केलेली होती. सावरकरांना तुरुंगात जी वागणूक मिळायची त्याची ब्रिटिश संसदेच्या हाऊस ऑफ कॉ हाऊस ऑफ कॉमन्समध्ये चर्चा व्हायची. म्हणजे ब्रिटिश संसदेला हाऊस ऑफ कॉमन्स म्हटलं जातं. तेवीस जून एकोणीसशे चौदाला ब्रिटिश संसदेचे सदस्य जे सी वेजवूड यांनी एक प्रश्न उपस्थित केला. त्या व्यक्तीला चांगली वागणूक मिळवण्यासाठी सावरकरांना त्यांचं आवेदन विचारामध्ये का घेतलं जात नाही? यावर उत्तर देत पुढे असं प्रश्न केला की आयर्लंडमध्ये अशाच प्रकारच्या अपराधांसाठी काही लोकांना शिक्षा झालेली आहे, म्हणजे दोषी ठरवलेला आहे, पण त्यांना कोणतीही शिक्षा न करता मुक्त करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. त्यावर ब्रिटिश सरकारनं उत्तर दिलं की सी रॉबर्ट्स या आपल्या संसद सदस्याकडनं असं उत्तर दिलं, कारागृहाचा एखादा नियम भंग केल्यामुळे साखळदंड हातबेड्यांची शिक्षा देण्यात आलेली आहे, ती एक अपवादात्मक शिक्षा आहे, ते काही सर्वसामान्य प्रमाण नव्हे. उच्च न्यायालयाने दोषी ठरवलेल्या व्यक्तीला विशेष दया दाखवण्याचं कोणतंही कारण नाही असं राज्य सचिवांचं मत आहे, असं उत्तर त्यांनी दिलं. एकंदरीत काय की इतर बंदिवानांना ज्या सवलती मिळत होत्या त्याच सवलती ब्रिटिश सरकार सावरकर बंधूंना नाकारत होते. जवाहरलाल नेहरूंच्या पत्नी कमला नेहरू यांची प्रकृती खालावली. त्यावेळी नेहरू अल्मोरा कारागृहामध्ये होते. पाच सप्टेंबर एकोणीसशे पस्तीसला त्यांची शिक्षा पूर्ण व्हायच्या साडेपाच महिने अगोदरच नेहरूंची मुक्तता करण्यात आली. हा मानवतावादी दृष्टिकोन होता, याविषयी कुणी आक्षेप घ्यायचं कारण नाही. परंतु असाच मानवतावादी दृष्टिकोन ब्रिटिश सरकारनं बाबाराव सावरकरांच्या बाबतीत दाखवलेला नव्हता. सावरकरांच्या वहिनी आणि बाबारावांच्या पत्नी यशोदाबाई म्हणजेच येसुवहिनी यांची प्रकृती सुद्धा खालवली खालावली होती. वारंवार विनंती करून सुद्धा सावरकर कुटुंबाला सावरकर बंधूंची भेट घेण्याची अनुमती मिळाली नव्हती. जेव्हा अनुमती मिळाली त्याच्या काही दिवस अगोदर येसुवहिनींचा मृत्यू झालेला होता. यावरून आपल्याला दिसत होतं की ब्रिटिश सरकार सावरकर बंधूंची किती अमानवीयपणे वागत होते. अठ्ठावीस ऑक्टोबर एकोणीसशे सोळाला सावरकरांना दुसरा वर्ग देण्यात आला, पण त्याची अंमलबजावणी दोन नोव्हेंबर एकोणीसशे सोळापासून सुरू झाली. ही बढती फक्त नावापुरती होती. त्यांना कोठडीतून बाहेर काढलेलं नव्हतं. लेखन साहित्य जवळ बाळगायची त्यांना सवलत नव्हती. त्याच अंदमानात सहबंदी असलेले त्यांचे मोठे भाऊ बाबाराव सावरकर यांच्यासोबत राहण्याची किंवा त्यांच्याशी बोलण्याची त्यांना अनुमती नव्हती. अपरिहार्य किंवा सक्तीच्या कामापासून त्यांची मुक्तता नव्हती. वॉर्डर होण्याची, कोठडीतून बंद ठेवण्याची त्यांना सवलत नव्हती. अधिक चांगले किंवा आदरयुक्त वागवले जाण्याची त्यांना सवलत नव्हती. अधिक पत्र धाडण्याची सुद्धा त्यांना सवलत नव्हती. कुटुंबियांची भेट घ्यायची नाही. अन्य बंदिवानांना या सगळ्या सवलती पाच वर्षात मिळत होत्या, पण सावरकरांना मात्र सहा वर्ष होत आली तरी सुद्धा या सवलती देण्यात आलेल्या नव्हत्या. म्हणजे श्रमात, कामात, शिक्षेत विशेष अशी सवलत नव्हती. केवळ नावापुरता दुसरा वर्ग दिलेला होता. सावरकर आणि त्यांची पत्नी माई यांची भेट तीस मे एकोणीसशे एकोणीसला म्हणजे आठ वर्षानंतर अंदमानला झाली. त्यानंतर नोव्हेंबर एकोणीसशे वीसमध्ये सावरकर कुटुंबांना पुन्हा सावरकर बंधूंना भेटायची अनु अनुमती मिळाली, म्हणजे जवळपास दीड वर्षानंतर. दुसऱ्या भेटीमध्ये सावरकर कुटुंबियांनी सावरकर बंधूंसाठी त्यांच्या आवडीच्या खाद्यपदार्थाची आणि रुमालाची ट्रंक नेलेली होती. ती ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना तुरुंगामध्ये नेऊ दिली नाही, ती मधल्यामध्येच त्यांनी गडप करून टाकली. प्रश्न हाच येतो की जर सावरकर ब्रिटिशांना सहकार्य करत होते तर मग ब्रिटिश त्यांच्याशी इतक्या खुनशीपणानं का वागत होते? आता इथंच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.